जय शिवराय मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीचा वाद चालू आहे. मित्रांनो, शिवकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या विरोधकांशी संघर्ष केला त्या विरोधकांच्या कबरी याच मातीत आहेत, ही त्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी गोष्ट आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्ण काळामध्ये तसेच त्यानंतर महाराणी ताराराणी यांच्याही काळामध्ये त्यांनी ज्यांच्याशी संघर्ष केला आणि त्यांना ज्या मातीत गाडण्याचं काम केलं अशा औरंगजेबाची कबर आपल्या मातीत आहे, हे आपल्यासाठी आपल्या पराक्रमाची साक्ष देणारी ती गोष्ट आहे. दुर्दैव एकच आहे, त्या गोष्टीचं त्या कबरीचं जर कोणी उद्दातीकरण करत असेल तर हे मात्र चुकीचं आहे आणि त्या उद्दातीकरणाला समर्थन करणारे जे कोणी असतील त्यांचंही चुकीचं आहे, परंतु कबरच नको आहे ही मानसिकता चुकीची आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांची एक प्रतिक्रिया ऐकली, त्यांनी सांगितलं कबरीच कबर ठीक आहे, परंतु कबरीच्या आजूबाजूला जर अतिक्रमण होत असेल तर ते काढलं पाहिजे. होय, मी सुद्धा त्यांच्या प्रतिक्रियेशी सहमत आहे आणि प्रत्येकाने ह्या गोष्टीशी सहमत असलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.